नाताळ आणि नूतन वर्ष स्वागताच्या पार्श्वभूमीवर रिलायन्स उद्योग समूहाचे प्रमुख उद्योगपती अनंत अंबानी यांनी साईनगरी शिर्डीमध्ये साईबाबांची धूपारती केली. साईंच्या चरणी नतमस्तक होत त्यांनी मनोभावे दर्शन घेतलं. अनंत अंबानी यांच्या शिर्डी दौऱ्यानिमित्ताने साई संस्थान ट्रस्टच्या वतीनं मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी त्यांचं स्वागत केलं. याप्रसंगी साई संस्थानच्या वतीनं त्यांचा शाल आणि साईंची प्रतिमा देऊन सन्मान करण्यात आला. या भेटीदरम्यान रिलायन्स उद्योग समूहाकडून श्री साईबाबा संस्थानला 5 कोटी रुपयांच्या दानाचा धनादेश उद्योगपती अनंत अंबानी यांच्या हस्ते साई संस्थांकडे सुपूर्द करण्यात आला. या दानामुळे साई संस्थांच्या विविध सेवा, भाविकांसाठी सुविधा, सामाजिक उपक्रमांना मोठं बळ मिळणार आहे. दरम्यान साईबाबांच्या धुपारतीला देखील अनंत अंबानी यांनी उपस्थिती लावली होती. साई मंदिर परिसरात दर्शनासाठी आलेल्या भाविकांमध्ये अनंत अंबानी यांच्या उपस्थितीमुळे विशेष उत्साहाचं वातावरण पाहावयास मिळालं. अनंत अंबानी यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर सुरक्षेच्या दृष्टीने पोलीस प्रशासनाकडून कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. मंदिर परिसर, दर्शन रांग, प्रवेशद्वार, प्रमुख मार्गांवर अतिरिक्त पोलीस फौजफाटा आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांचं लक्ष होतं. दर्शन आणि कार्यक्रम शांततेमध्ये पार पाडावे यासाठी सर्व यंत्रणा सतर्क होत्या. या भेटीसंदर्भात साई संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी प्रतिक्रिया देताना साई संस्थानच्या वतीनं अनंत अंबानी यांचे आभार मानले आहेत.
नाताळच्या सुट्ट्या सुरू झालेल्या आहेत आणि मोठ्या प्रमाणावर साई भक्त जे आहेत ते बाबांच्या दर्शनासाठी येत आहेत. आज उद्योगपती अनंत अंबानी यांनी बाबांचं दर्शन घेतलेलं आहे. संध्याकाळी त्यांनी धूप आरती केलेली आहे आणि साईबाबा संस्थानला जे आहेत विविध उपक्रमासाठी त्यांनी 5 कोटीचं डोनेशन दिलेलं आहे. साईबाबा संस्थानच्या वतीने त्यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आलेला आहे.
कशा स्वरूपात हे डोनेशन दिलं आहे?
नाही, त्यांनी 5 कोटीचा जो आहे तो डिमांड ड्राफ्ट जो आहे तो साईबाबा संस्थांना दिलेला आहे. त्यांच्यासोबत साईबाबा संस्थांच्या विविध उपक्रमाच्या संदर्भाने सुद्धा चर्चा झाली. त्यांनी समाधान व्यक्त केलेलं आहे आणि आणखी जे आहे संस्थांचे कोणतेही उपक्रम असतील तर त्यासाठी तुम्हाला काही गरज पडली तर आपण प्रस्ताव पाठवा, आम्ही मदत करू असं त्यांनी सांगितलेलं आहे.
SN मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.